खोपोली काँग्रेस पक्षाच्या वतीने प्रभाग क्रमांक 3 मधील उमेदवार रेखाताई जाधव यांचा उमेदवारी अर्ज दाखल. खोपोली नगरपरिषद निवडणूक उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी अनेक इच्छुक उमेदवारांनी शक्ती पारदर्श करत आपला अर्ज भरला आहे. अशाच प्रकारे खोपोली काँग्रेस पक्षाच्या वतीने देखील आज अनेक उमेदवारांचे अर्ज भरले आहेत. थेट नगराध्यक्ष पदासाठी तौफिक कर्जीकर, प्रभाग क्रमांक 13 मधून तय्यब शेख, तर प्रभाग क्रमांक 3 मधून रेखाताई जाधव यांनी मोठी शक्ती प्रदर्श करत आपले उमेदवारी अर्ज भरले आहेत. प्रभाग क्रमांक 3 मधील अधिकृत उमेदवार रेखाताई जाधव यांनी आपला अर्ज दाखल करून प्रभागाच्या विकासाकरिता मतदारांनी भरघोस मतांनी निवडून देण्याची विनंती केली आहे.
राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचं मला तिकीट मिळालेलं आहे, त्याच्यावर मी निवडणूक लढवत आहे. वार्ड नंबर 3मध्ये सर्वसाधारण ब मध्ये सर्व मतदारांना मी आव्हान करते आणि मतदार मला चांगले ओळखतात. मी ग्राउंड लेवलला काम केलेलं आहे आणि करत राहते. त्याच्यामुळे मला लोकांचं लोकमत आहे, लोकांनी मला उभं केलेलं आहे की ताई तुम्ही आम्हाला पाहिजे, कारण मी लोकांचं काम करते, घराघरात पोचलेली आहे, तळागाळातल्या लोकांची माझी नाळ जुडलेली आहे. त्याच्यामुळं माझा विजय हा निश्चित आहे. आणि भविष्यात ज्या मुलांना नोकरी नाही, काही ग्रामीण प्रश्न असतील, रस्ता असेल, पाण्याचा प्रश्न असेल, बेरोजगारी असेल, त्या सर्वांना मी समर्थपणे त्यांच्या पाठीशी उभारून त्यांचे काय कामकाज असेल त्याच्याशी मी त्यांच्याशी एकरूप होऊन त्यांची कामं करणार, असं त्यांना मी आव्हान केलेलं आहे.